आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे. shubham gupta हटाव, shubham gupta हटाव,
हटाव! गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासींना शुभम गुप्ताला सहकार्य करणाऱ्या सर्वांची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे, त्याचं IAS पद शासनानं काढला पाहिजे, त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
shubham gupta उपविभागीय अधिकारी तसंच प्रोजेक्ट ऑफिसर म्हणून भामरागडला आले. ज्याप्रमाणे इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्य केलं, हिटलर ज्याप्रमाणे वागत होता तसं आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये हिटलरशाहीने वागत होता आणि अनेकांना खोट्या गुन्ह्यात अडवून धमकी तंत्राचा वापर करून लोकांवर दबाव आणून पैसे आणणे, शासकीय नोटीस आपल्या मनमानीने पाठवणे आणि पैशाची मागणी करणे आणि अनेक लोकांना खोट्या गुन्ह्यात अडवून लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणे, अशा अधिकाऱ्याला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांचं IAS पद काढण्यात यावं आणि गडचिरोली जिल्ह्याला न्याय देण्यात यावा आणि महाराष्ट्रातून शुभम गुप्ताचं IAS पद पूर्ण काढून shubham gupta हटाव, महाराष्ट्र मुक्त करो ही आमची मुख्य मागणी आहे. राज्यपालांचं दत्तक तालुका भामरागड आणि एटापल्ली या तालुक्यातील लोकांवरती अनेक अत्याचार केले. गाय वाटप घोटाळ्यामध्ये त्यांना सरकारनं दोषी दिलं, अहवाल आला, 507 पानाचा अहवाल सुद्धा शासनाचा आलेला आहे, त्याच्यात ते दोषी आढळले आहेत. त्यानंतर त्या भागामध्ये अनेक आदिवासी बांधवांना धमकवणे, त्या ठिकाणी उच्च शिक्षित आमचे बंधू पत्रकार होते, अन्याय अत्याचाराबद्दल वाचा फोडण्याचं काम पत्रकार बंधूचं असतं, त्यांनी सुद्धा तिथल्या समस्याची जाण उचलली. त्यांना एक महिना जेलमध्ये ठेवलं आणि 1 वर्षाची सजा भोगायला लावली. भारतीताई इष्टाम ह्या उच्च शिक्षित भामरागडच्या रहिवासी आहेत, ते आता स्वतःच सगळेजण आपापले काय प्रॉब्लेम झाले आणि काय अन्याय केला हे सर्व सांगणार आहेत. विनोद चव्हाण आहेत, 1.5 महिना शासकीय कामात अडथळा आणला म्हणून 353चा गुन्हा दाखल करून 1.5 महिना जेलमध्ये ठेवले. अनेक कंत्राटदारांना तुम्ही मुरुम मारता, मेरे को 20 लाख रुपये दो, 30 लाख रुपये दो. शासनाचा खोटा शुभम गुप्ताच्या नावाचा शासकीय पदाचा दुरुपयोग करून नोटीस पाठवणे, 20-20 लाख 30-30 लाख रुपयाची मागणी करणे आणि पैसे दिल्यानंतर ते नोटीस फाडून फेकणे, असे अनेक लोकांना नोटीस दिला. तर गडचिरोली हा आमचा आदिवासी जिल्हा आहे. आदिवासी जिल्ह्यातल्या लोकांना इथं अधिकारी म्हणून आलेला माणसानं आदिवासींच्या जीवनाकरिता सहकार्य करावा आणि आदिवासीचं जीवनमान उंचवण्याकरता सहकार्य करावा आणि अशा दोषी अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पूजा खेडकर प्रकरणात जसं त्यांचा IAS गेला तसं अशा भ्रष्ट अधिकाऱ्याचं IAS पद शासनानं काढून टाकावं ही आमची विनंती आहे.
होईल. आम्ही आपल्या हाल अपेष्टा किंवा म्हणा आमचे दुखणं आम्ही कोणाजवळ सांगायचे, आम्हाला योजना कशी मिळतील जर असे लोक आपल्या जिल्ह्यात आले तर? अशा लोकांची आमच्या जिल्ह्यात तर गरज आहेच नाही. मला आदिवासींना सिंपत्ती दाखवून इथं येणाऱ्या व्यक्तींबद्दल खरंच खूप घृणास्पद काम केले असं मला वाटते. जेव्हा तुम्ही आदिवासी जिल्हा विकसित करण्यासाठी तुम्ही येता, IAS अधिकारी सारखे व्यक्ती विकासाच्या मार्गावर चालून विकासाचे काम करायचे असते, तर तुम्ही इथं येऊन आदिवासींवर अत्याचार करून चालले, हा कुठला न्याय आहे? अशा व्यक्तींना शासनाचे कर्मचारी म्हणून काम करायचे, अशा व्यक्तींचं पद घेऊन घ्यायला पाहिजे. असे व्यक्ती गडचिरोली जिल्ह्यात काय कुठेही गेले तरी एक समोरचा व्यक्ती माणूस म्हणून वागणार नाही, माणुसकी दाखवणार नाही. मग अशा व्यक्तींना IAS अधिकाऱ्यासारखं पद का म्हणून ठेवायचं त्यांच्याकडे? हा पद त्यांच्याकडून लवकरात लवकर काढून घेतला पाहिजे, हीच एक मागणी आहे आम्हा लोकांची.
एका आदिवासीवर महिलेवर काही जर झाला तर असे अधिकारी जर असलं तर ते बोलायला पण घाबरतात. कारण आम्ही आमचे हक्क जर मागितले तर नक्षल सपोर्टर आहे म्हणून तू ताकदीनं बोलते हे असे आरोप केले जातात. आणि त्यांच्या नियमानुसार म्हणजे त्यांचे लावलेले नियम बरोबर असतात, पण असे कुठलेही अधिकारी आमचा वन कायदा, पेसा कायदा कधीच व्यवस्थित सांगितलेला नाही. आणि त्याच्या विरोधात जर आपण काही त्यांची जमिनी खोट्या पद्धतीनं ठराव घेऊन आम्ही सह्या जर नाही केल्या तर मग ते आम्हालाच आरोपी सिद्ध करतात. आणि त्यांचे उद्देश असे असतात का ही महिला प्रत्येकाला ग्रामसभेला सक्षम करते आणि नियमावली शिकवते, तर हीच एकमेव महिला आहे का ग्रामसभेला म्हणजे चांगली स्ट्रॉंग करेल, तर हिला खाली पाडलं की अख्खा गाव चुपचाप होईल, हा त्यांचा उद्देश असणार. त्या बेसनी मग माझ्यावर षडयंत्र चालू केला. आणि त्यांचं म्हणणं होतं का या महिलेला सरळ रस्त्यावर आणा, तर ह्या यांच्या नोटिसा चालू झाल्या. सरळ 15 मिनिटामध्ये मला एजन्सीची चौकशी लावली, पोलीस फोर्स घेऊन आली आणि डायरेक्ट 3-4 नोटिसा थंबवल्या. नोटिसा थंबवून चौकशी केली, ते काहीच मिळालेलं नाही. मग सरळ त्यांनी मला वाणिज्यिक वापर तू करत आहे जागेवर, माझ्या सासऱ्याची पट्ट्याची जमीन आहे आणि तू वाणिज्यिक वापर कायदेनुसार केलेलं नाही म्हणून डायरेक्ट सरकार जमाचा कुठलीही मला नोटीस का फाईन न देता मला डायरेक्ट सरकार जमाचा आदेश काढून नोटीस थमावली. मग ह्या पिरियडमध्ये माझ्या दोन्ही एज्युकेटेड मुली, एक MBAला ॲडमिशन, मग माझ्या मुलींचे एकदम एज्युकेशन तुटले. मग कोर्टचे पायऱ्या चकरा मारणं चालू झालं, परिवार डिस्टर्ब झाला, मग या धंद्यावर असर झालं. मी लोकांची जे धूरमुक्त करासाठी सेवा जे LPG ग्रामीण वितरक म्हणून मला मिळालेलं होतं, मी ते सेवा लोकांना देऊ शकली नाही. तर हे सेवेपासून असे अधिकारी जर वंचित ठेवत असेल तर नक्कीच काहीतरी व्हायला पाहिजे.
2022ला आम्हाला प्रोजेक्टमध्ये बोलवले गुप्ता सरांनी.
बोलवून नाही का तर काहीच मिटिंग वगैरे काहीच नाही घेतले. डायरेक्ट नाही का मेलेलं वरह नाही का टाकून दिले. मग मी म्हटली, सर म्हटलो, आम्ही नाही का मेलेल्या वस्तूला आम्ही नाही घेत म्हटलो. आम्ही तर चांगल्या नाही का योजनासाठी आम्ही फारम भरलो होतो. ते फारम नाही का तर 2008मध्ये दिले होते प्रमाणपत्र. तर प्रमाणपत्र नाही का तर ठेवली ठेवली तर मग मोरे सर वगैरे म्हटले, तर आम्ही नाही का तुमच्या खात्यावर नाही का आम्ही पैसे वगैरे टाकून देतो, तुम्ही घेऊन नाही का त्यांच्याकडून विमा वगैरे घ्या म्हटले. मग आम्ही का केलो, आम्ही वाट पाहत होतो. आम्ही काही तर त्याने पैसे वगैरे टाकलेलं आम्हाला माहीतच नाही. मग गुप्ता सरांनी आले तर येऊन नाही का बोलवले. आमच्या नाही का मीटिंग वगैरे काहीच नाही घेतले. मग डायरेक्ट नाही का पिकअपने आणले वरह आणले तर पूर्ण नाही का शाळेत ठेवले होते, मेलेले होते. आम्ही पाहून नाही का आलो. सर म्हटलो, आम्ही मेलेल्या वस्तूला आम्ही नाही घेत म्हटलो. म्हटल्याबरोबर हे बाई म्हणे, तर तुमची अवकत आहे का म्हणे चांगले वरह घ्यासाठी म्हटले. तर मी म्हटली, सर तुमची अवकत नाही आहे आमच्या नाही का आदिवासामध्ये येऊन नाही का इकडे आदिवासी लोकांना नाही का दबावमध्ये ठेवता म्हटलं. म्हटल्याबरोबर नाही का उलटं सीधं मला बोलले. बोलल्यावर मी घरी गेली. घरी गेल्यावर नाही का मग रितेश कुरसांगे आणि तिथले साहेब आले माफी मागासाठी, गुप्ता सरांनी नाही का असे असे म्हटले म्हणून. मग माफी मागून नाही का परत आणून नाही का माझ्या इथं टाकून दिले ते मेलेला मेलेला वस्तू. मी नाही मग मला नाही का 4 वाजता बँकेत नेले. बँकेत नेऊन नाही का आमच्या खात्याचे पैसे नाही का रितेश कुरसांगे सर वगैरे होते, त्यांच्या विड्रॉल वगैरे भरून नाही का आपल्या खात्यावर नाही का ट्रान्सफर केले.
मी पण एका वृत्तपत्राला प्रतिनिधी म्हणून काम करत होतो. त्यासोबतच घरात कौटुंबिक उदरनिर्वाहासाठी काही ना काही कामं म्हणून ठेकेदारीचे काम करत होतो. मी कंत्राटदारीचे काम करत असताना IAS shubham gupta हे SDM पदावर कार्यरत होते एटापल्लीला. त्यांनी 2 फेब्रुवारी 2022ला माझ्या विरोधामध्ये अवैध उत्खनन केल्याची नोटीस बजावली. तुला दाखवतो म्हटले, पोलिसांना बोलवले आणि मला शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून कलम 353 अंतर्गत गुन्हा दाखल करून कोणत्याही प्रकारचा मी तिथे काही केलो नसताना 353चा गुन्हा दाखल करून मला सुद्धा जेलमध्ये पाठवण्यात आले.
माझ्या विरोधात तू बातम्या का करतात? म्हटलं नाही, तुमच्या विरोधात मी काय असं स्पेशली बातम्या केलेल्या नाही. तालुक्याच्या समस्या आणि काही मागण्या असतील किंवा काही अधिकाऱ्यांकडून काही त्रास होत असेल तर अशा बातम्या आम्ही करतो, ते आमचं काम आहे. तर नाही, तू माझ्याच विरोधातल्या जास्त बातम्या केलेल्या आहे, तर तुला कोणी सांगितलं का किंवा तुझा उद्देश काय आहे? तर म्हटलं माझा उद्देश काही नाही. तर त्याने नंतर मग मला असं म्हटलं की तुला मी बघून घेईन. डायरेक्ट 1 वर्षाची सजा सुनावली 122 कलमा अंतर्गत, म्हणजे 117, 116, 109, 107ची कारवाई आणि त्याचा आधार घेऊन त्याने 122ची कारवाई करून मला 1 वर्षाची सजा सुनावली. रात्री 1:30 वाजता मला एटापल्लीमधून 25 जानेवारीला चंद्रपूर जेलामध्ये पाठवण्यात आलं आणि मला जेलात टाकलं गेलं.